तर काय, आता दुसरा बैल झुपाला जाय राहणार आपी. जाड मै ना गोळवाडला जाय राहणार. आता गोळवाड मै लागाव आटा बी आज आपण दुसरा काळा झुपणार. तिकडनं लोक कनी पाहतच का बरं का? तर काय जातला आपली गोळवाड मै एंट्री होय काय गाव मध्ये जाय राहणार आता.
एक दिवस मला मुल्यार दिसला म्हणून दोन पोऱ्या होता म्हणून.
हा.
मला देखील आले. मला दिसला बरोबर काय तरी बाय काय ते.
तर आपी लागेल होतो. आता बटा जण आड गाडीवर उतरी त्यात. मग आता इकडं म्हण तो भाऊ सांगा इकडं पाणी तरी जाणार म्हण. तर या पंटर लोक पहिलेवानी लागत इकडं जाणार आपल्याला. देखल्या इकडं मस्त भात बीत. तर मग तुम्हाला एक सांगू, राग नको येऊ देशा तुम्ही, पण ना आम्हाला काहीच माहित नाही बैल सामान. फक्त आई सांगता तशा काहीतरी करत राहा माणूसनी, कराशिवाय मोर जात नाही. त्यामुळे व्हिडिओ काढत राहा तुमच्यासाठी. मग व्हिडिओ काढू, तुम्ही लाईक सबस्क्राईब मारजा आपला चॅनलला. आणि काय नाही, आपी बटा गावठी माणसं होतो. इकडं इकडं मोर चाय राय ना, कोणाला भात बीत लागेल तर इलाज इकडं काय भातच राहा म्हण. समीर भाऊ, दोन शब्द आपल्यासाठी. आवरा भाऊ रान काही तो. मग पर्याय. तर या देखा गाईज.
तर आड गाडा झुपाय क्या अंग कोणी जाय की नाही राहणार गाडा झुपायला.
बस.
बैल ते घालेत आणि पिवता पोपट.
माग माग दफा गडी.
बैल काय काय वाटणार नक्की सांगा तुम्ही. कमेंट करता, लाईक करता, सबस्क्राईब करता आपला चॅनल. अशा व्हिडिओ येत राहते तुम्ही झाले. आम्ही काय आडतड जाय नाही, बैल देखतो आपली मस्त नाही का.
आपल्या आयडीला फॉलो करता.
आपल्या फॉलो करते जा. माही सूर्यवंशी नावने एक आयडी आपल्या इंस्टाला, तेवर भरपूर पैसा व्हिडिओ देख जा. ज्या बैल प्रेमी द्याशी तर सपोर्ट करता आपल्यासारखाला. आम्ही पुरा गावठी होतो, त्यामुळे त्या देखील गावठी आहे.